अरे तीनशे त्र्याण्णव वर्ष होऊन गेले, अजूनही छत्रपतींची जशी तशी आहे कीर्ती. अठरा पगड जातीला समाज माझ्या राजांची प्रेमानं करतो आरती. राजांकडे बघितलं तरी लढायला प्राप्त होती स्फूर्ती. आणि असा राजा महाराष्ट्रात जन्माला पावन झाली महाराष्ट्राची धरती. राजाच्या येण्याने धरती पावन झाली. आणि कसा घडलाय राजा? माझी जाऊने माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
टाळी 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 बाबा. छत्रपती शिवाजी महाराज की
हा हा
आनंदाने नांदत होती प्रजा देना,
आनंदाने नांदत होती प्रजा,
समाज होता ज्यांचा राजा. टाळी टाळी.
समाज होता ज्यांचा राजा,
सर्व जाती धर्म केला गाजावाजा,
सर्व जाती धर्म केला गाजावाजा.
जिजाऊने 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 दिया हमें सुंदर शिवाजी राजा, जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
जिजाऊने सुंदर शिवाजी राजा, जिजाऊने सुंदर शिवाजी राजा, सुंदर शिवाजी राजा, सुंदर शिवाजी राजा.
छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती घडवायची जबाबदारी तुमच्यावर आहे. मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. आणि शून्यातनं स्वराज्य निर्माण केलं. तलवारीचं नाव सुद्धा भवानी होतं आणि जिनं तलवार दिली ती सुद्धा साक्षात तुळजा भवानी. शून्यातनं स्वराज्य निर्माण केलं. कशी होती तलवार? आवाज हेल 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 हेल. चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार,
शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार.
टाळी वाजवा, टाळी.
क्या बात.
क्या बात. चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार.
तलवार. जय हो, जय हो, जय हो. पडली भवानी जेव्हा मेलाच्या बाहेरी, रणात फिरली ना कधी ती माघारी. टाळी, टाळी. धर्म रक्षणासाठी सदा सज्ज भवानी झाली, जुलूम कर्त्याच्या रक्ताने ती नाली. हो, चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार. टाळी, टाळी, टाळी. तळपत्या बिजलीचा अवतार, उघडल्या स्वातंत्र्याचे द्वार, महाराष्ट्र प्रेमापार. टाळी, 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 टाळी. चमके शिवबाची तलवार, अशी तलवार होती. त्या तलवारीच्या जोरावर शून्यातनं स्वराज्य निर्माण केलं. आणि संगत मावळ्यांची होती, जीवाला जीव देणारे मावळे होते अठरा पगड जातीतले, आणि त्यांच्या जोरावर स्वराज्य निर्माण झाले. विठ्ठल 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 विठ्ठल. हो म्हणे एक वाक्य आहे का तरुण मुलांना, संगत चांगल्याची करा. कल्पना या शब्दाचं चिंतन चालू, देवाचा मुलगा साम, पण संगत मूर्खाची केली आणि कल्पना निर्माण झाली. गावात एक साधू आले आणि म्हणजे चला म्हणले साधूची जरा थट्टा करू. थट्टा कोणाची बी करा पण साधूची करू नका, थट्टा फार वाईट आहे. बरी नो हे दादा ही थट्टा र भल्या भल्या शिलावीला वाटा, बरी नो हे दादा थट्टा र भल्या भल्या शिलावीला वाटा, भल्या भल्या शिलावीला वाटा.
भल्याच लावलाय बट्टा.
साधूची थट्टा करू नका. देवाची निंदा केली तरी देवाला सहन होती, पण भक्ताची, साधूची, संताची निंदा केलेली सहत नाही गोविंदा त्याची, देवाला सहन होत नाही. मग गावात ओरिजिनल साधू आले, देवाचा मुलगा सांबन, बाकीचे चार पाच म्हणजे चला साधूची थट्टा करू. देवाचा मुलगा सांब, त्याला स्त्रीचा वेश धारण करायला मित्रमंडळी, कल्पनेची बाधा, कल्पना हे सांगतो बरं का किती वाईट आहे. स्त्रीचा वेश धारण करायला पोटाला चिंध्या बांधल्या, गेले साधू, महाराज सांगा मुलगा होईन का मुलगी? आणि हाय कोण माणूस? बघा बरं का थट्टा किती वाईट आहे. कल्पना, कल्पनेची बाधा न हुकवणे काळी. साधू महाराज म्हणले कशाला साधूची थट्टा करता, जा म्हणले, मग तुम्हाला कळतच नाही. ही दुर्बुद्धी फार वाईट आहे बरं का. माझ्याकडे एक जण आलता जोडीनं मागल्या दहा पंधरा दिवसात, जय हरी जय हरी म्हणजे जय हरी. तो मला महाराज ही माझी मिसेस आहे, मला छान आहे लक्ष्मी नारायणाचा जोडा. मग महाराज सांगा ना तिला मुलगा होईन का मुलगी? आता मुलगा आणि मुलगी मला कळत असल्या मी रोज दोन गाव फिरलो असतो का? पण मी म्हणलं ह्याला असा विचारतोय म्हणजे पोराचीच अपेक्षा. मी म्हणलं शंभर टक्के पोरगाच होणार, त्याने बाहेरच मागं सरल्या, पोरगा नाही झाले, मी म्हणलं पोरगी नक्की होणार.
तर मुलगा नाही तर मुलगी, ह्याच्या पलीकडे काय होणार आहे? काय मुला मुलीत भेदभाव करायचा अजिबात करून. मुलापेक्षा मुलगी बरी प्रकाश देते दोन्ही घरी. पोरांचं काय खरं, आयुष्यभर बाप पोरगा पोरगा करतो, म्हातारपणी बापाला बोटाने हाणते ती. बऱ्याच पोरांनी बाप हाणल्यात, काय काय हाणाच्या तयार येते, काय हाणत्याने एवढे एक दोन चार दोन चार दिवसात. ही काहीच नाही, पोरांना इज्जतच नसते. मुलगी इज्जत जपते पण किंमत नाही. घरात पाहुणा आणि चहाला जर दूध नसलं, मुलाला जर दूध आणायला हवं, ठोकळा मुठ्ठी दाबतील, फुलपत्र वडणीच्या खाली जागते, मागच्या दरवाजात ते दूध आणून चहा पाजून पाहुणे रिटर्न आयला टेन्शन आहे. मुलीची क्वालिटी. पोराला वर दूध आणायला ती एकदा जातच नाही, आणि जरी गेलं तरी मागल्या दरवाजानं मरत नाही, पाहुणे पुन्हा जाणार आणि ठोकळा तांब्या टाकतो आणि तांब्या पाहुणा पुन्हा हांडी दूध आणा निघालो. अरे बँजातला खुळखुळ वाजवतो काय धसकाटा, तुला काय अक्कल फिक्कल आहे का नुसता बोबाटच कसा करतो र. ही असली पोर आहेत. मुलगी इज्जत जपती. शाळा भरली, बापाने विचारलं मुलीला, ताई शाळा भरली तुला किती वह्या लागतात? पप्पा मला सहा वह्या आणा, पैसे कमी असतील तर पाच आणा, एका वहीचं दोन भाग करते, विषय भाग होते, पण काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. किती प्रेम आहे मुलीच्या शब्दात. बापाने पर अरे पप्या हेडे तुला किती वह्या आणा? मला आणा वीस बावीस. काय शाळा पेटवायची का? हां बावीस वयाचं काय करतो रे, कुडून तर काय लिहित नाही, मागून लिहितो, ह्याची नावं काढची त्याचे. तुझा अभ्यास कोणत्या कंपनीचा आहे तो मागून सुरू होतो ह्यो. हे असले मुले संस्कारच नाही. आणि मुलगीला किम मुलीला किंमत आहे पण आपल्याला मुलीची किंमत नाही. एक सांगतो महिला मंडळ, तुम्हाला तुमच्या मुलीची किंमत नाही. तुम्हाला मुलगा झाला तुम्ही हॉस्पिटलमध्ये खुश, मुलगा झाला मुलगा झाला, आणि मुलगी झाली की तोंड टाकायचं, हं मुलगीच झाली. आणि तुम्ही कोण होता का? तुमचं डायरेक्ट प्रमोशन झालं काय? तुम्ही डायरेक्ट आया झाला का काय? मुलगी नव्हताच का तुम्ही? मुलीच्या जन्माचं स्वागत आधी तुम्ही करा म्हणजे जग करल. कोणत्या क्षेत्रात महिला मागे आहेत? हा, अगोदर तुम्ही स्वागत करा. गायक वादक, I P S, P S I, collector, प्रांत, आर्मीत, नेव्हीत, पोलीस खात्यात मुलीत, ड्रायव्हर मुलीत, क्रिकेट, बॅडमिंटन, हॉकी, कुस्ती सुद्धा मुली खेळते. मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती सुद्धा महिला द्रौपदी मुर्मू आहे का ना देश तुमच्या ताब्यात? हा, सर्वोच्च पद तुमच्याकडे, म्हणून तर तुम्हाला हाफ तिकीट केले. तीर्थयात्रा करायला मोकळ्या झाल्या. हा हा सांगण्याचा उद्देश आहे, मुलगी इज्जत जपते पण आपल्याला किंमत नाही. साधूला प्रश्न केला, महाराज सांगा मुलगा होईन का मुलगी? कल्पना किती वाईट आहे. साधूला बी राग आला, म्हणले देवाचा पोरगा मूर्खांच्या संगतीनं काही प्रश्न करतो, पुरुष असून स्त्रीचं रूप धारण करून आला आणि मला प्रश्न करतो मुलगा होईन का मुलगी? साधूला राग आला, म्हणले जा मुसळ होईन म्हणले तुला, लोखंडाचं मुसळ, आणि नुसतं होणार नाही तर तेच मुसळ तुमच्या कुळाचा नाश करील. आणि मग घाबरली, बाकीची गेली पळून, एकटा साम लागला रडाय, आता काय करायचं? म्हणला ये, आणि ओरिजिनलच मुसळ झालं बरं का. हा म्हणला हे आपल्या कुळाचा नाश करणार आहे का, ह्याचाच नाश करू. उकळात घातला असं कुठलं किसच केलं बाकी.
बारीक किस करून समुद्रात दिलं फेकून ते मुसलमान आता काय नाश करील. पण जो किस फेकला लोखंडाचा, त्याच असणाऱ्या लोखंडाच्या कणापासून लव्हाळे निर्माण झाले. तोच लव्हाळ्याचा बाण मावा शिकाराने केला आणि भगवान श्रीकृष्णांच्या अंगठ्याला लागला आणि देवाला निजधामाला जावं लागलं. साधूचा शाप देवाला भोगावा लागला. आणि विनाकारण शापाची परिस्थिती का निर्माण झाली तर घेण्या देण्याची कल्पना निर्माण झाली. इतकी कल्पना वाईट आहे म्हणून तर नामदेवराय म्हणतात कल्पनेचे बाधा न हो कवने काळी. ही संत मंडळी सुखी असो, ठीक आहे. नाही कल्पना झाली चांगलं चालू आहे. पण जर ज्ञान असल, आयुष्य भरपूर आहे, दुर्बुद्धीच नाही, पण कदाचित त्या व्यक्तीला अहंकार होण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. म्हणून अभंगाच्या तिसऱ्या चरणात मागणी केली.
माझ्या विष्णुदासा भाविका, माझ्या विष्णुदासा भाविका, माझ्या विष्णुदासा भाविका, माझ्या विष्णुदासा भाविका. कल्पनेची बाधा न हो कोण काळी, कल्पनेची बाधा न हो कोण काळी.
अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये मागणी केली, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकाशी. माझ्या हरिभक्ताला अहंकार तर नकोच, पण त्याचा वारा सुद्धा नको. अहंकाराचा वारा झाल्यावर काय होतंय आपण पाहू. ते अगोदर एकदा हातानं टाळी मुखानं नाम, सगळ्यांनी मोठ्या प्रेमाने भजन करायचं आहे. तीस सेकंद.